श्री स्वामी समर्थ सर्वांना. जर तुम्हाला वाटत असेल की प्रयत्न करूनही जीवनात अडथळे संपत नाहीत, तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येत्या गुरुवारी स्वामींच्या फोटोमागे एक छोटीशी गोष्ट लपवा आणि मग बघा पुढच्या 7 दिवसात काय चमत्कार घडतो. हा उपाय अगदी साधा आहे, पण श्रद्धेने केल्यास अनेक भक्तांचे अनुभव थक्क करणारे आहेत. मित्रांनो, कधी कधी असं वाटतं ना, आपण सगळं करून पाहतो, देवाकडे प्रार्थना करतो, पण तरीही काहीतरी अडलेलं राहतं. आजचा हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे. कारण येत्या गुरुवारी जर तुम्ही स्वामींच्या फोटोमागे एक गोष्ट लपवली, तर पुढच्या 7 दिवसांत तुमच्या जीवनात बदल सुरू होतो. हा उपाय साधा आहे, पण यामागे गुरुकृपा, श्रद्धा आणि शिस्त आहे. गुरुवारच का महत्त्वाचा? मित्रांनो, गुरुवार म्हणजे गुरूंचा दिवस. श्री स्वामी समर्थ हे साक्षात गुरुतत्व आहेत. गुरुवारी केलेली प्रार्थना थेट मनाला स्पर्श करते. शास्त्रात सांगितले आहे की गुरुवारी केलेली गुप्त साधना, गुप्त उपाय आणि गुप्त इच्छा यांचा परिणाम लवकर दिसतो. आता आपण पाहूया हा उपाय कोणासाठी असतो, म्हणजेच हा उपाय कोणी करायला पाहिजे. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे ज्यांचे काम वारंवार अडते, ज्यांना मानसिक त्रास आहे, ज्यांना पैशांची चिंता सतावत आहे, ज्यांना घरात शांतता हवी आहे किंवा ज्यांची एक मनापासून इच्छा आहे. पण लक्षात ठेवा, हा उपाय चाचणीसाठी नाही, हा उपाय श्रद्धेसाठी आहे. कोणीही या उपायाचा गैरवापर करू नका. आता लक्ष देऊन ऐका मित्रांनो. आता आपण पाहूया या उपायासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तूंची आवश्यकता आहे. एक स्वच्छ पांढरा कागद, लाल किंवा काळी शाई, स्वामी समर्थांचा फोटो आणि सर्वात महत्त्वाचं, मनात विश्वास. आता कागदावर काय लिहायचं ते पाहूया. त्या कागदावर लिहा, श्री स्वामी समर्थ कृपा. आणि त्याखाली तुमची एकच इच्छा लिहा. पैसे, नोकरी, आरोग्य, शांतता यापैकी एकच. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जास्त लिहू नका आणि कोणालाही दाखवू नका. आता हा कागद फोटोमागे कसा ठेवायचा ते पाहूया.
हा कागद स्वामींच्या फोटोमागे अलगद ठेवा. त्या क्षणी मनात म्हणा, स्वामी, माझं सगळं तुझ्या चरणी अर्पण. बस इतकंच. पण हे सर्व काही करताना स्वामींवरती अतूट विश्वास आणि अतूट श्रद्धा असायला हवी, तरच तुम्हाला या उपायाचा फळ मिळू शकते. दररोज काय करायचे? 7 दिवस नियम. या 7 दिवसांमध्ये आपण काय काय करायला पाहिजे ते पाहूया. पुढचे 7 दिवस रोज स्वामींसमोर दिवा लावा. 11 वेळा म्हणा, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. कोणालाही हा उपाय सांगू नका. शंका मनात येऊ देऊ नका. विश्वास हा सगळ्यात मोठा मंत्र आहे. 7 दिवसात काय बदल होतो? मित्रांनो, चमत्कार म्हणजे लगेच मोठी घटना नाही. चमत्कार म्हणजे मन शांत होणे, अडलेलं काम हलायला लागणे, अचानक मदत मिळणे, योग्य व्यक्ती भेटणं, हे सगळे स्वामींची लीला आहे. आता आपण अनुभवांची भावना पाहूया. अनेक भक्त सांगतात, मी फक्त श्रद्धेने केलं, काही अपेक्षा न ठेवता. आणि 5-7 दिवसात कुठून तरी मार्ग मिळाला. कारण स्वामी म्हणतात, तू विश्वास ठेव, मी मार्ग दाखवतो. ह्या उपायांबाबत काही महत्त्वाच्या सूचना. हा उपाय चेष्टेसाठी नको. रोज बदल करू नका. अधीर होऊ नका. स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेवा. मित्रांनो, स्वामी दगडात नाहीत, ते आपल्या विश्वासात आहेत. येत्या गुरुवारी हा उपाय नक्की करा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जेणेकरून स्वामींची कृपा तुमच्यावर राहील. Like, share and subscribe. Shri Swami Samarth. भेटूया अशाच एका प्रेरणादायी नवीन व्हिडिओमध्ये.